नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक 576 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4511 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4630 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल, आवक 41 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4203 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4606 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक 154 क्विंटलची, कमीत कमी दर 3045 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4089 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4480 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा सोयाबीन लोकल, आवक 490 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा सोयाबीन लोकल, आवक 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 4010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल.
कारंजा सोयाबीन लोकल, आवक 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 4010 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600.
पुढील बाजार समिती तुळजापूर सोयाबीन डॅमेज, आवक 550 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी सोयाबीन लोकल, आवक 252 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 533 क्विंटलची, कमीत कमी दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4751 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 170 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4745 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती सोयाबीन लोकल, आवक 6696 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जळगाव सोयाबीन लोकल, आवक 168 क्विंटलची, कमीत कमी दर 4260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4530 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4595 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमळनेर सोयाबीन लोकल, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 295 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4591 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर सोयाबीन लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती ताडकळ सोयाबीन नंबर 1, आवक 720 क्विंटलची, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा, आवक 205 क्विंटलची, कमीत कमी दर 3053 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4491 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळकोट सोयाबीन चव्हाण पांढरा, आवक 540 क्विंटलची, कमीत कमी दर 4555 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4821 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 13,382 क्विंटलची, कमीत कमी दर 4111 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4780 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर मुरुड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 239 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 6174 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5525 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1181 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2704 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4635 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 4287 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4430 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4850 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3790 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 292 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1310 क्विंटलची, कमीत कमी दर 4070 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. सावने सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 210 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4490 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 184 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती शिरपूर सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 3839 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4567 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 1277 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4535 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4870 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळपेठ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 3454 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 530 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 190 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राजुरा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक 174 क्विंटलची, कमीत कमी दर 3245 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4120 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 805 क्विंटलची, कमीत कमी दर 3250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 243 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 475 क्विंटलची, कमीत कमी दर 3350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल. सोनपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बोरी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 4275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल.